दुधेवाडी या ठिकाणी आज नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने कॉर्नर बैठकीचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. गुरु आहेत, शेतीमध्ये काम करणारे लोक इथं शेतकरी जास्त आहे, म्हणून तुम्ही रविवारचा दिवस ठेवा. म्हणून आम्ही निश्चित केलं की बाबा रविवारच्या दिवशी येऊ, जेणेकरून सर्व लोकांची, सर्व माता भगिनी, सर्व माझ्या बांधवांची, ज्येष्ठ लोकांची भेट या निमित्ताने माझी होईल. म्हणून आजचा रविवारचा दिवस आम्ही या ठिकाणी ठरवला. आजच्या या बहुस्पर्शी आणि कॉर्नर बैठकीला आमच्या सोबत आलेले आपले नगरपालिकेचे गटनेते, आमचे मार्गदर्शक नंदकिशोर सारे साहेब मंचावर उपस्थित. माझ्या नंतर म्हणजे ज्यांची उमेदवारी खऱ्या अर्थाने जाहीर झाली असे विठ्ठलदादा सपकाळ साहेब कुठे बसलेले? इकडे बसलेले का? तिकडे करून आम्हाला नका जोडू हात, तिकडे जोडा आमच्यासाठी. हा, तुम्हाला नकोय मतदान यांचं, मला मला हवं आहे. नाही, ओळख तर आहेच म्हणा, पण त्यांनी जर विनंती केली तर मतदान आपल्याला पाहिजे ना, त्यांना कुठे पाहिजे मतदान? का हो योगेशराव, मतदान आपल्याला पाहिजे, त्यांना नाही पाहिजे. त्यांना त्यांच्या वार्डातलं खूप आहे. या ठिकाणी मंचावर उपस्थित ज्यांनी आपल्याला सखोल असं मार्गदर्शन केलं, सर्व गोष्टीवर त्यांनी आपलं लक्ष केंद्रित केलं, असे आमचे मार्गदर्शक जिल्हा संघटक सिद्धूभाऊ अग्रवाल, उपजिल्हा प्रमुख किशोरजी अग्रवाल आणि नंदकिशोर सारे साहेबांनी त्यांचा उल्लेख नगराध्यक्ष त्या काळामध्ये साहेबांच्या मदतीनं आणि साहेबांच्या सहकार्याने म्हणजे एक चांगला एक शेतकरी प्रतिनिधी म्हणून पांडुरंगरावजी दुधे यांना नगराध्यक्ष पदाचा बहुमान त्यावेळेस दिला गेला. असे आमचे पांडुरंगजी दुधे मंचावर उपस्थित, इम्रान भाई, गणेश पाटील, बबलूजी पठाण, आमचे महादूजी दुधे साहेब, आता ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं असे भोजने सर, संजीवजी प्रसाद, विलासजी कुदळ, योगेशजी कुदळ, रामचंद दुधे, सचिन दुधे, राहुल डोके, गणेश डोके, लक्ष्मण दुधे, जगन दुधे, काशीनाथ राठोड, रामदास रामधन सुरे, नारायण कुदळ, जावेद जावेद भाई, सुनीलजी दुधे, अखिलजी देशमुख, रा मंडपवाले राजपूत साहेब, मोहित भाई. राजपूत साहेब इकडे कसं काय आले? मी काल आठवण काढली, भैयाला विचारलं होतं, तुमच्या मुलाला सांगितलं होतं, बोलले का ते? तुमच्या कसं आहे आमचा तुमचा मुलगा, आमचा भैया प्रत्येक कोणताही सण असो, पंधरा ऑगस्ट असो, सव्वीस जानेवारी असो, स्टॉल लावून प्रत्येक गोष्टी म्हणजे प्रत्येक प्रकारचे साहित्य त्या ठिकाणी मिळतात. जयंती जयंती हा सर्व धार्मिक सामाजिक सर्व सणांमध्ये अग्रसर असतात.
या ठिकाणी मंचावर उपस्थित सर्व सन्माननीय व्यासपीठ आपलं वाणी बी आहे. तर म्हणजे निवडणूक पुढच्या महिन्यात लागणार आहे, भोजन सरांनी सांगितल्याप्रमाणे. आणि आता हा कार्यक्रम आणि ही कॉर्नर बैठक यासाठी आपण आयोजित केलेली आहे. या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथरावजी शिंदे साहेबांनी आणि आमदार अब्दुल सत्तार साहेबांनी मला जी उमेदवारी जाहीर केली त्याबद्दल त्यांना आभार मानण्यासाठी आणि तुम्हाला भेटण्यासाठी मला या ठिकाणी उमेदवारी पक्षाने दिली, आमच्या मंचावर बसलेल्या नेत्यांनी दिली आणि निवडून आणण्याची जबाबदारी त्यांच्यापेक्षा मतदार बंधू भगिनींवर जास्त आहे. आणि मी एवढंच सांगेन तुम्हाला, जास्त लांबलचक भाषण करण्याची ही वेळ नाहीये. जेव्हा निवडणुका लागतील त्यावेळेस आपल्याकडे येऊन भाषण या ठिकाणी होईल, प्रत्येक गोष्टीवर चर्चा होईल, आपल्यासोबत हितगुज होईल, आपल्यासोबत संवाद साधण्यात येईल. पण सध्या आम्ही एवढंच सांगेन आपल्याला की निवडणुकीच्या कामाला आपल्याला लागायचंय. आपले प्रत्येक मतदार मतदार प्रत्येक यांचा मत परिवर्तन, जे आता सुनील भाऊची आमची चर्चा झाली, बरेच बरेच वेळा चर्चा झाली, मोठ्या प्रमाणावर आपल्या या भागातले राहणारे मतदार बंधू भगिनींनी मोठ्या प्रमाणावर आपल्याला आशीर्वाद दिला, त्यांचा मानला तेवढा आभार कमी आहे. पण काही प्रमाणावर म्हणजे आपली अपेक्षा किती होती, शंभर पैकी पंच्याऐंशी गुण तरी मिळाले पाहिजे, जे आपण काम केलं नव्वद गुण तरी मिळाले पाहिजे, अशी अपेक्षा आपली होती संजू. पण आपल्या अपेक्षा काही प्रमाणावर भंग झाल्या. आपल्याला त्या ठिकाणी साठ टक्के मतदान झालं हे मी मान्य करतो, कमी झाला असं नाहीये, साठ टक्के मतदान आपल्याला या भागातून बी झाला, पण याची आपण जे विधानसभेमध्ये जे कमी पडलो ते नगरपालिकेमध्ये ती उणीव भरून काढायची. आपल्याला शंभर टक्के मतदान धनुष्यबाणाला व्हायला पाहिजे. धनुष्यबाणाला मतदान म्हणजे विकासाला मतदान. आणि मला सांगा ना तुम्ही, दुसरा विरोधक जसं सिद्धूभाऊ बोलले, एखादा मुरुमचा टोपला तरी टाकला का? काही करू शकता का? काही धमक आहे का त्याच्यामध्ये? काही धमक नाही, काही करू शकत नाही. तुम्हाला एक सांगतो मित्र हो, बंधू भगिनींनो, की विकासाच्या माध्यमातून तुम्हाला सर्व कामं पांडुरंगरावजी दुधे साहेबांनी आणि त्या निमित्ताने नंदू भाऊनी सांगितलेली आहे की आपण डीपी दिली, त्यानंतर आपण सिमेंट बांध दिले, रोड दिला. आता वरुडचे लोक इथून येत होते पहिले. अरे ज्या रस्त्याला रहदारी वाढते त्या रस्त्याचा, त्या गल्लीचा, त्या परिसराचा विकास झाल्याशिवाय राहत नाही. वरुडचे लोक या ठिकाणून जातात, त्यांची रहदारी वाढली, रहदारी वाढल्यामुळं या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये मार्केट येतील, मार्केट येईल, मार्केट आला की मग आपल्या धंदे, व्यापार, व्यवसाय त्या ठिकाणी आपला होईल, असा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो. आपल्याला सांगायला मला आनंद वाटतो की आता नंदू काकांनी आणि भोजन सरांनी सांगितलं की खडकपूर्णा पाणी पुरवठा योजनेचं काम हे पूर्ण झालेलं आहे आणि आपल्याला येणाऱ्या काही दिवसात आपल्याला चोवीस तास पाणी देण्याचं नियोजन आमचं आहे.
आणि जिथे जिथे पाईपलाईन नाहीये त्या ठिकाणी सुद्धा पाईपलाईन करायची. जे शेतामध्ये लोक राहतात, ज्यांच्या शेतामध्ये घर आहेत, असं नाही का प्रत्येक ठिकाणी पुरा विकास झाला शंभर टक्के, असं कधीच होत नाही. काही कामं झालेली आहेत, काही कामं बाकी आहेत. आपल्याला राहिलेली कामं पूर्ण करायची आणि राहिलेली कामं पूर्ण करण्यासाठी आपल्याला मित्र हो बंधू भगिनींनो धनुष्यबाणाला मतदान मतदान केल्याशिवाय पर्याय नाही. आपल्याला घराघरापर्यंत वीज पुरवठा करायची आहे, आपल्याला घराघरापर्यंत रस्ता पोहोच करायचा आहे, त्या ठिकाणी घराघरापर्यंत आपल्याला घरकुल या ठिकाणी द्यायचं आहे. आपल्याला प्रत्येकाला न्याय देण्याचं काम या ठिकाणी करायचं आहे. आपण या, या आजपर्यंत न्याय देत आलेलो आहे, इथून पुढे सुद्धा प्रत्येक मतदार बंधू भगिनींना न्याय दिल्याशिवाय राहणार नाही. आपण विचार करा, आपल्या या शहरामध्ये आता इथं तर कधी पाईपलाईन आली, पाईपलाईन कधी आली इथं? बरोबर सात आठ वर्ष झाली.
कंटिन्यू भैया.
शाळेपर्यंत आपण नवीन पाईपलाईन केली. पूर्वी गावात जसं आपले जुने लोक गावात बी राहतात, गावात बी घर आहे यांचे, बाकीच्या लोकांचे. सिद्धू भाऊचं घर आहे, किशोर भैयाचं घर आहे, यांचं बी जुनं घर होतं विठ्ठलदादाचा कोळीवाडा. तिथं सात सात फुटाचे मसुबा गल्लीमध्ये सात सात फुटाचे खड्डे होते नळाचे, तेव्हा पण पाणी येत नव्हता. इतकी भयानक आणि इतकी व्यवस्था खराब होती. पण साहेबांच्या हातामध्ये नगरपालिका आल्यानंतर साहेबांनी असं नियोजन केलं. आज मित्र हो, आपल्याला खड्डा तर जाऊ द्या, मोटर लावण्याची सुद्धा गरज नाही, असा व्यवस्था आपण पाणी पुरवठ्याची केलेली आहे. आणि तुम्ही भोकरदन भोकरदनची उदाहरण का देतो आपण? तुम्ही विचार करा, आपले विरोधक ज्यांना नेता मानतात ते भोकरदनमध्ये राहतात, भोकरदनचं नेतृत्व करतात, म्हणून भोकरदनचं उदाहरण या ठिकाणी भोजे सरांनी दिलं. वावगा तुम्ही विचार करू नका, माझ्या मामाचा गाव आहे भोकरदन, चांगला गाव आहे, का चांगलं शहर आहे, पण सुविधेचा अभाव आहे, विकासाचा अभाव आहे. त्या ठिकाणी पिया पियाला पाणी नाही. मधले रोड रस्ते तुम्ही पहा, कोणी विचारणार नाहीये. तुमचे नाते कोणते सगळे सोयरे असतील ना त्या ठिकाणी का नाहीये? तुम्ही जाता का नाही माता भगिनींनो? तुम्ही जाता तिकडे भोकरदनला, इथून कॅन भरून घ्यावे घेऊन जावे लागते. तिथे फिल्टरचं पाणी येतं पण फिल्टरचं नाहीये, बगर फिल्टरचं पाणी येतं तिथं. पण मला कोणावर टीका टिप्पणी करायची नाही. मी या ठिकाणी एवढंच सांगेन आपल्याला की मराठवाड्यामध्ये सर्वात चांगला दर्जेदार पाणी पुरवठा फिल्टरचा होत असेल तर ते सिल्लोड नगरपालिकेकडून होतो. आणि तुम्हाला मी आताच बोललो की खडकपूर्णाचं काम पूर्ण झालेलं आहे, तो नियोजन आमचं वेगळं चालू आहे. त्यासोबत ड्रेनेज लाईनचं काम अंतिम टप्प्यात आहे. ड्रेनेज लाईनचं काम बी आपण पूर्ण केलं. ड्रेनेज लाईन सोबत आपण शहरातले अंतर्गत रस्ते सुद्धा दर्जेदार आणि चांगले करण्याचं काम केलं. मिरवणूक मार्ग असेल, मसुबा महाराज श्री मसुबा महाराज संस्थानला जाणारा मंदिराला जाणारा रस्ता असेल, तोही किती चांगला केला. दर्शनाला जाता ना तुम्ही सगळे, किती चांगला केला आपण, सुंदर केला तो रस्ता. तो रस्ता केला. त्याच्यानंतर स्मशानभूमीकडे जाणारा तो रस्ता मोठा केला. स्मशानभूमी इतकी सुंदर, मुख्य हिंदू समाजाची मुख्य स्मशानभूमी जी आहे ती स्मशानभूमीला अडीच कोटी रुपये खर्च करून या ठिकाणी त्याला सुंदर करण्याचं काम त्या ठिकाणी केलंय, शेड केलं, बसण्याची व्यवस्था केली, पावसाळ्यात अडचण नाही, उन्हाळ्यात अडचण नाही, त्या ठिकाणी सर्व व्यवस्था, सर्व प्रकारची व्यवस्था त्या स्मशानभूमीमध्ये करण्यात आलेली आहे. माळी समाजासाठी त्या ठिकाणी आपण स्मशानभूमीचं निर्माण केलं, स्मशानभूमी त्यांना वेगळी बांधून दिली, नाभिक समाजाला वेगळी बांधून दिली. आपल्या धनगर समाजाची एक राहिलेली आहे, ती पण मार्गी लावू असं तुम्हाला आश्वासित मी या ठिकाणी करतो. ती पण आपण तो पण विषय आपण मार्गी लावू. त्याच्यात काही तांत्रिक अडचणी आहेत, काही तुम्हाला सगळ्यांना माहित आहे काय अडचण आहे त्याच्यामध्ये, पण ती अडचण सुद्धा येणाऱ्या काळामध्ये आपण दूर करूया. त्याचसोबत श्रावणबाळ संजय गांधी निराधार योजनेचे असतील आणि लाडकी बहीण चालू आहे ना पगार लाडक्या बहीणची का नाही? नाही आता बंद होणे आपले कसं काय चालू झाली नाही? फॉर्म भरायला पाहिजे. आपल्याला योजना शासनाने आपल्यासाठी आणलेली आहे. हरी सरांकडून नाही का? बाकीचे झाले का? बाकीचे चालू आहे ना? केवायसी करून घ्या. त्या लाडक्या बहिणीला सुद्धा पगार या ठिकाणी शासनाने आणि आमदार अब्दुल सत्तार साहेबांच्या माध्यमातून सुरू झाली. तुम्हाला एक सांगतो की साहेब पालकमंत्री असताना जिल्ह्याच्या सर्व लाडल्या बहिणीच्या फाईलवर साहेबांनी सही केली. कोणत्या जातीचे, कोणत्या धर्माचे, कोणत्या पंथ, काही विचार केला नाही, सर्व फायलींवर सह्या केल्या, सर्वांना पगारी बांधून दिल्या. आणि जेव्हा साहेबाची वेळ आली, सह्या केल्या, जेव्हा साहेबाची वेळ आली काही प्रमाणावर बहिणी पण विसरून गेले आणि भाऊ पण विसरून गेले. काही नाही काय काय विचार केले काय माहित नाही, काय परिवर्तन, कोणता परिवर्तन पाहिजे होता, विकास बंद करायचा होता की काय विचार होता लोकांचा काही समजत नाही. इतका चांगला आपण नियोजन करतोय, जसं भोजे सरांनी सांगितलं, पुढच्या शंभर वर्षाचा विचार करणारा नेतृत्व म्हणजे आमदार अब्दुल सत्तार आहे. का आपले लोक प्रगतिशील, आपले शेतकरी मजबूत कसे होतील, दोन पेक्षा तीन पिकं घेणारे कसे होतील असा विचार करणारा आपल्याकडे नेता आहे. आपल्याकडे प्रतिनिधित्व, आपला प्रतिनिधित्व इतका विचार करणार आहे. आपण जसवर संकट आला साहेब प्रत्येक बांधावर शेतावर जाऊन पाहणी केली साहेबांनी आणि सर्व सर्व माहिती या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांना आणि उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांना त्या ठिकाणी सांगितलं, दिलं. त्यांना मदत करावी लागेल आणि शेतकऱ्यांना तुम्ही कर्जमुक्त करा असं सुद्धा ठामपणे साहेबांनी या ठिकाणी सांगितलं. शेतकऱ्यांसाठी साहेब बोलले, सरकारमध्ये आहेत म्हणे, सरकारला घरचा आहे. पाहिली की बातमी? साहेब म्हटले त्याचा विचार मी करणार नाही, विचार शेतकऱ्यांसाठी होईल आणि शेतकऱ्यांना कर्ज मुक्ती दिल्याशिवाय, कर्जमाफी दिल्याशिवाय पर्याय नाही. आता ठामपणे साहेबांनी त्या ठिकाणी मागणी केली तर नक्कीच शेतकऱ्यांना न्याय मिळणारच आहे. पस्तीस हजार कोटीचं पॅकेज या ठिकाणी शासनाने जाहीर केलं, त्याबद्दलही शासनाचा मी आभार मानतो. आणि आणखीन जे काही मदत आपल्याला शेतकऱ्यांना करता येईल त्यापेक्षा जास्त मदत करण्याचं काम येणाऱ्या काळामध्ये सरकार करेल. मी जास्त न बोलता तुम्हाला एवढंच सांगेल की आपण निवडणूक जवळ जशी जशी येईल तसे आपल्याकडे काही मंडळी येतील आणि वातावरण गढूळ करण्याचं काम, वातावरण खराब करण्याचं काम करतील. मग ते जातीवादाच्या रूपामध्ये असेल किंवा आणखीन काही पुढे सोडण्याचं काम करतील अशा लोकांपासून आपण सावध राहा. आपल्याला आपल्यासाठी तुम्हा या या भागात राहणाऱ्या सर्व बंधू भगिनींसाठी सर्वात जवळ तुम्हाला नॅशनल हॉस्पिटल आहे, सर्वात जवळ तुम्हाला केजी पासून ते पीजी पर्यंत कॉलेज या ठिकाणी उपलब्ध करतोय आम्ही. तुम्हाला सर्वात जवळ आहे, तुम्हाला लांब कुठे आहे? आणि दवाखाना रोज तुम्ही बघताय नवीन रूप घेतोय. आता तीनशे पेक्षा चारशे पेक्षा जास्त ओपीडी आयपीडी आपण त्या ठिकाणी काढतोय. ओपीडी मोफत आहे, औषध सुद्धा मोफत देण्याचं काम आपण करतोय. काही म्हणजे थोडेफार चार्जेस घेऊन आपण त्या ठिकाणी सोनोग्राफी, एक्सरे आणि अनेक दुसरे ज्या चाचण्या आहेत त्या चाचण्या आपण त्या ठिकाणी करतोय. सोनोग्राफी करतोय, एक्सरे करतोय, त्यासोबत रक्ताच्या सर्व चाचण्या त्या ठिकाणी होत आहे. आताच आपल्याला या ठिकाणी म्हणजे तिथं आपल्याला सिटी स्कॅन आणि एम आर I सुद्धा त्या ठिकाणी सुरू करायचं आहे, जेणेकरून आपल्याला संभाजीनगर औरंगाबादला जायची गरज नाही. अशी सुविधा आपण त्या ठिकाणी उपलब्ध करतोय. कोणासाठी करतोय आपण? अरे गरीब लोकांसाठी करतोय आपण. या ठिकाणी इथून औरंगाबाद संभाजीनगर जायला किती पैसे लागतात पेशंटला घेऊन? गाडी घेऊनच जावं लागते ना, तीन एक हजार रुपये गाडीला लागतात. त्या तिथं गेल्यानंतर आठ दहा हजार रुपये त्या एम आर I city स्कॅनला लागतो, म्हणजे दहा अकरा हजार जेवायला लागतो, हजार एक रुपये जेवायला लागतो, बारा तेरा हजार रुपये असेच चालले जातात आपले. ते हजार बारा तेरा हजार पैकी आपल्याला दोन हजार रुपये मध्ये या ठिकाणी सर्व सुविधा उपलब्ध होते. म्हणजे सिटी स्कॅन एमआरआय आपला दोन हजार रुपये मध्ये होईल अशी व्यवस्था आपण या ठिकाणी करतोय. अनेक कामं आहे मित्र बंधू भगिनींनो, बोलण्यासारखं भरपूर आहे. आमदार अब्दुल सत्तार साहेबांच्या माध्यमातून जसा सिद्धूभाऊंनी सांगितले आणि नंदुभाऊंनी सांगितलं पंचवीस हजार कोटीची विकास कामं आज चालू आहे. आता पंचवीस हजार कोटींची विकास कामं सांगायला काय किती वेळ लागेल? आणि साहेबांनी या पाच वर्षात नाही केलं, वीस वर्षामध्ये अनेक हजारो कोटींचे कामं या मतदारसंघामध्ये साहेबांनी करून दाखवली आणि विकास करण्याची धमकच साहेबांमध्ये आहे. आणि साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या नगरपालिकेची निवडणूक लढणार आहोत. मित्र हो, बंधू भगिनींनो, आपल्याला फक्त एवढंच लक्षात ठेवायचं आहे, धनुष्यबाणला मतदान म्हणजे विकासाला मतदान, आणि विकास करून घ्यायचा असेल तर धनुष्यबाणला मतदान केल्याशिवाय त्या ठिकाणी होणार नाही. <coughs> आज फराळचं वाटप सुद्धा आपण करतोय. आजची आजचा दिवस यासाठी ठरवलंय का आज सर्व सुट्टीवर असतात आणि मी लवकर येणार होतो, पण मला पांडुरंगरावजी दुधे साहेबांनी आणि आमच्या सुनील दुधेनी आणि सर्व मित्रमंडळींनी सांगितलं थोडं उशिरा या, लोक जमतायत, लोक येऊ लागले आता हळूहळू, आज सुट्टी असल्यामुळे थोडं आरामशीरच येऊ लागले लोक. म्हटलं येऊ द्या, ते आल्यानंतर मी येतो. आणि आल्यानंतर आलो तो असं वाटतंय का आम्ही शहरामध्ये दाट वस्तीमध्ये हा कार्यक्रम घेतोय, अशा स्वरूपाचा कार्यक्रमाला रूप या ठिकाणी आपण निर्माण केलं. मी जाता जाता तुम्हाला एवढंच सांगेल की आपण सर्वांनी सर्वांनी आज आताच या ठिकाणाहून खुणगाड बांधून आपल्याला एक एक मतदान विकासावर धनुष्यबाण कसा मिळेल या पद्धतीने आपण सर्वांनी प्रयत्न करावे, एवढीच आपल्याला या निमित्ताने विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.